केंद्र सरकारच्या पर्यटन मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत नाशिकच्या रामकुंड परिसरात तब्बल नव्याण्णव कोटी चौदा लाख रुपयांच्या खर्चाने उभारण्यात येणाऱ्या रामकाल पद प्रकल्प विविध विकास कामांचे भूमिपूजन जिल्हा परिषद इमारत लोकार्पण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडले आगामी सिंहस्त कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सुमारे पाच हजार कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन आज करण्यात आले मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्री, मंत्री खासदार आमदार आणि अधिकाऱ्यांसोबत या कामांची पाहणी केली यानंतर नाशिक जिल्हा परिषदेच्या नव्या इमारतीचे लोकार्पणही त्यांच्या हस्ते झाले यावेळी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले नाशिकचा कुंभमेळा हा देशाच्या श्रद्धा आणि भक्तीचा संगम ठरेल गोदावरीच्या तीरावर हे पवित्र कार्य जगभरातील भाविकांना आकर्षित करेल या विकास कामांमुळे नाशिकचा सांस्कृतिक वारसा अधिक समृद्ध होईल खरं म्हणजे नाशिक अशी नगरी आहे की ज्या ठिकाणी प्रत्यक्ष प्रभू श्रीराम आणि माता सीता आणि लक्ष्मण भगवान या सगळ्यांचं वास्तव्य सर्वाधिक काळ राहिलेलं आहे आणि सीतेचं हरण देखील आपण रामायणामध्ये दे बघितलं त्या संपूर्ण इतिहासाशी जुडलेलं हे नाशिक आहे अंजनेरीचं पर्वत या ठिकाणी आहे आणि अर्थातच ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरचं की ज्या ठिकाणी प्रत्यक्ष आई गोदावरी च उगमस्थान आहे अशा प्रकारचं हे तीर्थक्षेत्र एक अत्यंत महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे आणि म्हणून या ठिकाणची कामं करताना आम्ही हा प्रयत्न केलेला आहे की कामं अशी करायची की पुढची पंचवीस वर्ष ती कामं त्या ठिकाणी राहिली पाहिजेत ती नाशिककरांच्या कामी आली पाहिजेत आणि नाशिक हे एक पर्यटनाचं स्थान आणि स्थान म्हणून या या ठिकाणी डेव्हलप पाहिजे अशा नियोजन कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कुंभमेळा मंत्री, मंत्री गिरीश महाजन शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे विधायक राहुल ढिकले दिलीप बनकर देव्यानी फरांदे सीमा हिरे तसेच विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम कुंभमेळा प्राधिकरण आयुक्त शेखर सिंह पोलीस आयुक्त संदीप कर्णिक महानगरपालिका आयुक्त मनिषा खत्री जिल्हाधिकारी आयुष प्रसाद अतिरिक्त आयुक्त कल्पना नायर आणि सहाय्यक जिल्हाधिकारी अर्पिता ठुबे आदी मान्यवर उपस्थित होते